हे आहे आरबीएन मीडिया ग्रुपचं R B N Maharashtra news network आणि आपण पाहत आहात R B N Maharashtra. रहा अपडेट प्रत्येक क्षणी. ताज्या अपडेट्स तात्काळ मिळवण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा.
सलग मे महिन्यापासून पडत असणारा पाऊस, कमी अधिक पाऊस, ढगाळ वातावरण आणि त्याच्यामुळं खरं तर हुमणीचं क्षेत्र मोठ्या प्रमाणावर जी हलकी खरं तर लागवडीतली जी ऊसाची शेती आहे मोठ्या प्रमाणावर हुमणीचा आपल्याला प्रादुर्भाव झालेला दिसतोय. आता माझ्या पाठीमागं हा जो काय शहाऐंशी शून्य बत्तीस व्हरायटीचा प्लॉट आहे, अकरा महिन्याचा असलेला एकदम चांगली वाढ असलेला प्लॉट आज हुमणीग्रस्त झालाय आणि इतक्या मोठ्या प्रमाणावर याला हुमणीचा अटॅक आहे. आणि परिसरात जर पाहिलं तर ऊसाचे हलक्या आणि भारी जमिनीतले प्लॉट अगदी मोठ्या प्रमाणावर हुमणीग्रस्त झालेले आपल्याला दिसत आहेत. अगदी याच्या खाली जर आपण एक बेट उचलू उचकून पाहिलं तर मोठ्या प्रमाणावर आपल्याला हुमणी तिथं सापडेल. अगदी शंभर टक्के हुमणीने तिथं खाऊन हा शंभर टक्के प्लॉट संपवलाय. आता याच्या खाली जर पाहिलं तर हुमणीच्या या आळ्या मोठ्या प्रमाणावर आपल्याला दिसतात आणि हे हलक्या जमिनीमध्ये याचा मोठ्या प्रमाणावर प्रादुर्भाव आहे. अगदी एकदम अकरा महिन्याचा एकदम सुरुवातीच्या काळामध्ये चांगला वाढलेला ऊस आज हुमणीग्रस्त होऊन जवळपास पंचेचाळीस ते पन्नास टक्के जे प्रमाण या प्लॉटला हुमणीने मोठ्या प्रमाणावर याचा उपद्रव केलेला आहे. हुमणी किडीच्या नियंत्रणासाठी मोठ्या ऊसात रासायनिक उपाययोजनामध्ये प्रति एकरी क्लोरोपायरीफॉस वीस टक्के दोन लिटर किंवा प्रेफोनिल चाळीस टक्के प्लस इमिडाक्लोप्रिड चाळीस टक्के दोनशे ग्रॅम किंवा ॲपिसेट पन्नास टक्के प्लस इमिडाक्लोप्रिड एक पॉईंट ऐंशी टक्के एक किलो या प्रमाणावर पाण्यात मिसळणारी भुकटी शंभर ग्रॅम प्रति एकरी चारशे लिटर पाण्यात मिसळून द्यावी किंवा जैविक उपाययोजनामध्ये प्र, प्रति एकरी द्रवरूप ई पी एन एक लिटर पावडर दोन किलो चारशे लिटर पाण्यात मिसळून जर आपण हे पाण्यातून सोडली तर या किडीचा खरं तर उपद्रव आपल्याला कमी करण्यात यश मिळेल. पण जिथं खरं तर मोठ्या प्रमाणावर उपद्रव झालेला आहे त्या ठिकाणचा ऊस खरं तर आता हा शंभर टक्के हुमणीग्रस्त होऊन शंभर टक्के ऊस गेलेला आहे. पण जे काही उर्वरित क्षेत्र आहे ते आपल्याला वाचवण्यामध्ये यश येईल. आणि खरं तर एक हुमणीचा अटॅक आपल्या प्लॉटला कमी होण्यासाठी शेतकरी मित्र का मेच्या अगदी शेवटच्या आठवड्यामध्ये आणि जूनच्या पहिल्या आठवड्यामध्ये प्रतिबंधात्मक याला उपाययोजना म्हणून जर आपण मॅटॅरायझिम आणि बिवेरिया हे जीवाणू जर एकरी दोन लिटर पाण्यातून जर आपण सोडले, मग ते ड्रीप वाटे असेल किंवा दोनशे लिटरच्या बॅरलमधून प्रवाही सिंचन पद्धतीने जर दिले तर ते मल्टिप्लिकेशन होऊन पुढे जे काही हुमणीचा कोश असेल त्याच्यानंतर भुंगेऱ्यापासून जे काही अंडी असतील ते सगळे ते खाऊन नष्ट करतील आणि आपल्या प्लॉटवर हुमणीचा प्रादुर्भाव अगदी रोखला जाईल. त्यासाठी ही प्रतिबंधात्मक पहिली उपाययोजना शेतकरी मित्र आपण केली पाहिजे. आणि खास करून खरं तर ह्या हुमणीच्या उपाययोजनामध्ये आपल्या श्री विघ्नहर सहकारी साखर कारखाना याच्यासाठी एक मोहीम राबवतोय. ह्या हुमणीग्रस्त जे काही प्लॉट आहे त्याच्यासाठी जे काही लागणारे जे काही कीटकनाशक आहेत याच्यावरचं प्रशिक्षण जे आहे हुमणी हुमणीच्या नियंत्रणासाठी विघ्नहर कारखान्याच्या जो काही ऊस विकास अधिकारी आहे अधिकारी जो काही ग्रुप आहे तर यांच्याशी आपण संपर्क साधावा आणि ह्या हुमणीचं योग्य उपाययोजना करून याच्यावरचं आपल्याला या माध्यमातून नियंत्रण मिळवणं नक्कीच शेतकरी मित्रांनो सोपं जाईल. अगदी कारखान्याच्या ऊस विकास विघ्नहर कारखान्याचा ऊस विकास जे अभियान आहे हे सुरू केलेलं आहे आणि त्याचा फायदा शेतकरी मित्रांनी घ्यावा हेच या निमित्ताने मी आपल्यासमोर आवाहन करतो आहे. धन्यवाद.
हे आहे आरबीएन मीडिया ग्रुपचं R B N Maharashtra news network आणि आपण पाहत आहात R B N Maharashtra. रहा अपडेट प्रत्येक क्षणी. ताज्या अपडेट्स तात्काळ मिळवण्यासाठी आत्ताच सबस्क्राईब करा.